आज दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी मान्य श्री अमोल राजेंद्रजी केदार यांच्या वाढदिवसानिमित्त Nandadip Foundation येथील बेघर प्रभूजींना भोजन सेवा व एक कपाट, यासोबतच एक कपाट आम्ही साऱ्या सावित्री यातील 40 विद्यार्थ्यांसाठी सुद्धा देण्यात आले आणि फुटपाथवर बेघर रस्त्यावर फुटपाथवर जगणाऱ्यांना सुद्धा भोजन सेवा Nandadip Foundation येथून दिली जाते. यासोबतच आज रोजी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील बेघर प्रभूजींना या ठिकाणी मान्य श्री अमोल राजेंद्रजी केदार यांच्या जन्मदिनानिमित्त भोजन सेवा दिली जात आहे. या ठिकाणी केदार सर सुद्धा आहेत, आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय रमेश केळकर सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. केदार सरांचा परिवार सुद्धा आहे, छोटे छोटे चिमुकले बाळ सुद्धा आहेत आणि वाढदिवस इतर ठिकाणी हॉटेलमध्ये साजरा न करता अशा Nandadip Foundation सारख्या सामाजिक संस्थांना मदत करून या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. 628 बेघर बांधवांना Nandadip Foundationने आधार दिलेला आहे. निराधार आहेत, निराश्रित आहेत, मानसिक संतुलन हरवलेले आहेत, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी Nandadip Foundation आधार देते, निवारा देते आणि बरं करून उपचार करून त्यांचं पुनर्वसन केले जाते. भारतभरात, संपूर्ण भारतभरात बेघर बांधवांचं पुनर्वसन करणारी ही सामाजिक संस्था महाराष्ट्रात पहिल्यांदाच उगमास आलेली आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद Nandadip Foundationच्या पाठीशी असावेत. आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आदरणीय केदार सर, आदरणीय केदारताई, आदरणीय केदार दादा, छोटे मुलंसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, ताईसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. मित्र, Nandadip Foundationला आपण मदत केल्याबद्दल Nandadip Foundation आपले शतशः आभारी आहे. आमचा पत्ता आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक 19, यवतमाळ. आपण एकदा या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला अवश्य भेट द्यावी. 140च्या वर जवळपास बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत. आपण मदतीसाठी या स्कॅनरचा वापर करू शकता. जय हिंद, जय गाडगे बाबा.